नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे पंधरा जणांसाठी मलाईदार एकदम दाटसर तांदळाची खीर. एकदम झटपट बनते आणि सोप्या पद्धतीने पाहू शकता एकदम मस्त बनलेली आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे सव्वा कप मी तांदूळ घेतलाय, आंबे मोहर, तुम्ही कुठलाही वापरू शकता, शक्यतो सुवासिक तांदूळ वापरायचा. ह्याला मी एक तासभर भिजवणार आहे. धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने आणि भिजत ठेवायचं आहे. एकदम अचूक प्रमाण आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता भिजत ठेवलेली आहे एक तासभर, तर एक तासानंतर त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचंय. पाणी घालून पण आपण बारीक करून बनवत असतो खीर, पण त्याच्यापेक्षा ही अशी बनवलेली एकदम छान होते. पाणी काढून घेतलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीक रवा असतो किंवा थोडंसं जाडसर, पण शक्यतो बारीक रवा असतो त्याप्रमाणे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यात चालू बंद चालू बंद करून आपल्याला पाहू शकता एकदम बारीक रव्यासारखं झालंय टेक्स्चर मस्त. तांदूळ पाणी शोषत असतो त्यामुळे एकदम कोरडा झालाय, त्यामुळे पटकन ते रवाळ बनलेलं आहे. एकदम बारीक रवा असतो त्याप्रमाणे. माझ्या अशा छान छान रेसिपीसाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. त्यातल्या सर्व गाठी फोडून घेतल्यात. आता आपल्याला खीर बनवायची, तर तीन चमचे मी साजूक तूप घालणार आहे. त्यामध्ये आपल्या नारळ खोबऱ्याचा किस घातलाय, सुक्या खोबऱ्याचा किस आहे, वाटीभर घातलाय. हे काजू चॉप करून घेतलेले, काजू किसून घेतलेले तुकडे करून, बदाम, थोडंसं परतून घ्यायचं आहे, जास्त नाही पण. आणि हे किसमिस किंवा मनुके म्हणू शकता किंवा बेदाणे म्हणू शकता. परतलेला आहे. त्यामध्ये आता आपण हे तांदळाचा रवा बनवून घेतलेला आहे तो टाकायचा आहे. पाहू शकता एकदम रव्यासारखाच झालाय. यामुळे छान दाटसर होते खीर आणि खायला पण छान लागते. एकदम फाईन पेस्ट बनवण्यापेक्षा हे असे बनवले तर खूप छान होते. ह्यामध्ये आता मी दीड लिटर दूध वापरणार आहे. पंधरा लोकांसाठी म्हणजे एवढं पातेलं भरून लागते. तर थोडं थोडं करून दूध घालायचे आणि खिरीला उकळी येईपर्यंत सारखं हलवत राहायचे, बिलकुल सोडून कुठेही जायचं नाही, नाहीतर लगेच चिकटल्या जाते किंवा गुठळ्या बनतात. पहा लगेच चिकटलेला आहे खाली, बिलकुल सोडून जायचं नाही सुरुवातीला. स्टीलच्या पातेल्यामध्ये तर लगेच खाली लागण्याची शक्यता असते. सर्व दूध घालणार आहे हळूहळू. उकळी येईपर्यंत सारखं हलवत राहायचे. पाहू शकता कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आणि जशी घट्ट होईल, जशी थंड होईल तशी घट्ट होत असते तांदळाची खीर. पण हे असं प्रमाण असेल तर जास्त घट्ट नाही होणार, बरोबर परफेक्ट होते थंड जरी झाली तरी.
केशर घालायचे दहा बारा काड्या. केशरमुळे छान कलर येतो आणि चव पण मस्त लागते. आपण वेलची पण वापरणार आहोत, पण वेलची नंतर. उकळी आलेली आहे. अगोदर साखर नाही घालायची, उकळी आल्यानंतरच घालायची. साखर घातल्यानंतर एकदा हलवून घ्यायचे. दीड कप अजून अर्धा कप घातलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता जास्त हलवत बसायची गरज नाही, आता बिलकुल चिकटणार नाही खाली. तर थोडीशी असेच लो फ्लेमवरती आपल्याला शिजवून घ्यायचे. साखर विरलेली आहे आता. साखर कधीच अगोदर घालायची नाही खिरीमध्ये. वेलची पूड घातली. मस्त दाटसर एकदम मलाईदार झालेली आहे, पाहू शकता. खूपच छान बनले. परफेक्ट पंधरा लोकांसाठी नक्की पुरेल. आणि तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तर इतक्या लोकांसाठी अशा पद्धतीने बनवा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बनवल्यानंतर टेस्ट कशी झाली खिरीची म्हणून. सर्व करण्यासाठी तयार आहे खीर आपली. आता पाहू शकता कन्सिस्टन्सी कशी व्यवस्थित बन झालेली आहे. वा, जबरदस्त झाली खीर, मस्त. गार्निशिंगसाठी थोड्याशा गुलाब पाकळ्या आणि पिस्ते वापरणार आहे, पिस्त्याचे काप. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. वा, मस्त जबरदस्त झाली आणि स्वाद जर म्हणाल तर अफलातून झालाय. मस्त, काय भन्नाट दिसते. वेळात वेळ काढून व्हिडिओ.